अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मोर्ले ते पारगड किल्ला रस्ता वन विभागाकडून वाढीव मुदतवाढ तिढा सुटला. बांधकाम विभागाकडून आवश्यक रक्कम भरणा करण्याचे निर्देश. रघुवीर शेलार यांनी घेतली नागपूर येथील मुख्य वनरक्षक यांची भेट. बांधकाम अधिकारी उपस्थित. एक एप्रिल उपोषण स्थगित. सिंधुदुर्ग कोल्हापूर जिल्हा सीमेवर असलेल्या शिवकालीन पारगड किल्ला याला जोडणाऱ्या मोर्ले ते पारगड किल्ला रस्ता काम बांधकाम विभाग तसेच वन विभाग यांच्यामधील कागदपत्रे पूर्तता तसेच वन विभागाकडे आवश्यक रक्कम भरणा न केल्याने वन विभागाकडून वाढीव मुदतवाढ न मिळाल्याने गेली पाच वर्ष सुरू झालेले मोर्ले ते पारगड किल्ला रस्ता काम रखडले आहे. यामुळे मोठी गैरसोय होत आहे. सुरुवातीला मुदतवाढ होती, यावेळी संबंधित ठेकेदार अधिकारी यांनी काम पूर्ण केलं नाही. वन विभाग यांनी काम रोखलं होतं. अखेर रघुवीर शेलार यांनी एक एप्रिल रोजी उपोषणाचा इशारा देताच प्रधान मुख्य वनसंरक्षक नागपूर यांच्यासोबत झालेल्या चर्चेनंतर बांधकाम विभाग यांनी रक्कम भरणे कबूल केलं. वन विभागाकडून मुदतवाढ तिढा संपल्याने रघुवीर शेलार यांनी उपोषण स्थगित करत आहेत असं जाहीर केलं. तसेच मुख्य वनरक्षक नरेश झुरमुरे यांनी सहकार्य केल्याबद्दल रघुवीर शेलार यांनी शिवमुद्रा देऊन त्यांचं स्वागत केलं. मोर्ले ते पारगड किल्ला हा रस्ता झाला पाहिजे यासाठी अनेक आंदोलन उपोषणे झाली. यानंतर दोडामार्ग चंदगड वन हद्दीत परवानगी मिळावी यासाठी पर्यायी जागा वन विभाग यांना उपलब्ध करून दिली. हजारो झाडे तोडली. प्रथम अठरा महिने मुदतवाढ दिली, पण काम पूर्ण केलं, पण काही महिने बंद ठेवलं. बांधकाम विभाग ठेकेदार यांनी योग्य नियोजन केलं नाही. दिलेली मुदतवाढ संपली, यामुळे वन विभाग यांनी काम रोखलं. यामुळे पाच वर्ष काम बंद आहे. मोर्ले ते पारगड किल्ला राज्यमार्ग एकशे सत्याऐंशी काम तातडीने सुरू झालं पाहिजे यासाठी पारगड किल्ला संघर्ष समिती तसेच रघुवीर शेलार सातत्याने पाठपुरावा करत होते. बांधकाम विभागाकडे तगादा लावला होता. कोणत्याही क्षणी काम सुरू झालं पाहिजे, वन विभागाकडून तातडीने मुदतवाढ घ्या यासाठी आग्रही होते. मुख्य वनरक्षक नरेश झुरमुरे यांच्या कार्यालयातून मुदतवाढ मिळाली पाहिजे यासाठी आवश्यक त्रुटी पूर्ण करा अशी मागणी केली होती. जर निर्णय झाला नाही तर एक एप्रिल रोजी उपोषणानंतर आत्मदहनाचा इशाराही त्यांनी यावेळी दिला होता. सार्वजनिक बांधकाम विभाग दोडामार्ग अधिकारी अनिल बडे, प्रवीण गावडे तसेच आंदोलनकर्ते रघुवीर शेलार पारगड किल्ला वासीय यांनी नुकतीच नागपूर येथे जाऊन बांधकाम विभागाकडून आवश्यक मुदतवाढ प्रस्ताव दोडामार्ग चंदगड वन विभाग यांचा अहवाल सिंधुदुर्ग जिल्हा उपवनसंरक्षक यांचा अहवाल मुख्य वनरक्षक नरेश झुरमुरे यांच्याकडे सादर केला. नंतर चर्चा झाली. यावेळी मुदतवाढ प्रस्ताव परिपूर्ण आहे तेव्हा बांधकाम विभागाकडून सतरा लाख रुपये जमा करण्यास सांगितले. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या अगोदर आवश्यक रक्कम भरणा केली होती. शिवाय आता भरायची रक्कम तातडीने भरून प्रस्ताव मंत्रालयात सादर करायला सांगितलं. यावेळी मुख्य वनसंरक्षक नरेश झुरमुरे सोबत रघुवीर शेलार यांनी चर्चा केली. रस्ता झाला पाहिजे यासाठी सहकार्य करावे असं सांगितलं. यावेळी नरेश झुरमुरे यांनी वन विभागाकडून सर्वतोपरी सहकार्य झालेले आहे, मुदतवाढ बाबत तिढा सुटला आहे असं सांगून एक एप्रिल रोजी उपोषण आत्मदहन रद्द करत आहे असं रघुवीर शेलार यांनी सांगितलं.
दिवसागणिक इंग्लिश शाळेकडे जाण्याचा कल वाढत असताना पंचायत समिती शिक्षण विभागाने पट नोंदणी कार्यक्रम राबविला. तसेच गुढीपाडवा या नवीन वर्षी या निमित्तानं आपल्या बालकांचे नाव शाळेत घालण्याची गर्दी. गडहिंग्लज तालुक्यातील दहा केंद्र पटनोंदणी सहा वर्षावरील बालकांची संख्या याप्रमाणे मुले मुली व एकूण कडगाव अठ्ठेचाळीस व सेहेचाळीस चौऱ्याण्णव बेळगुंदी एकशे एक व पंच्याऐंशी एकशे शहाऐंशी हेब्बाळ एकशे बेचाळीस व एकशे अकरा दोनशे साठ भडगाव पंच्याऐंशी व अठ्ठ्याऐंशी एकशे त्र्याहत्तर हलकर्णी सत्याऐंशी व एकशे पंधरा दोनशे दोन सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर एकशे पासष्ट हिडदुगी एकोणपन्नास तेहतीस बहात्तर महागाव एकोणसाठ व पंचावन्न एकशे चौदा नेसरी त्र्याहत्तर व त्रेपन्न एकशे सव्वीस हडलगे तीस व चौतीस चौसष्ट नगरपालिका शाळा एकशे एकोणीस व एकशे पंचवीस सव्वीस वरील पटाप्रमाणे नोंदणी सर्वेक्षण करण्यात आलं. तर गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर या दहा केंद्रावर चारशे एकतीस मुले चारशे बेचाळीस मुली एकूण आठशे त्र्याहत्तर तर नगरपालिका शाळा त्रेपन्न मुले एकावन्न मुली एकूण एकशे एक मुलांची शाळेत नोंद करण्यात आली. तर शिल्लक कागद दाखलपात्र विद्यार्थी संख्या तीनशे वीस मुले मुली दोनशे त्रेसष्ट पाचशे त्र्याऐंशी पालिका शाळा शहाऐंशी व चौऱ्याहत्तर एकूण एकशे साठ इंग्रजी शाळाची खेळ असलेली पालकांची मनस्थिती, मुलांच्यामध्ये अभ्यासामध्ये कमी प्रगती, मराठी शाळेकडे विद्यार्थ्यांचा कल असल्याचं चित्र पाहायला मिळालं. या पटनोंदणी व गुढीपाडवा शुभ मुहूर्तावर पालकांनी आपल्या पाल्यांची नावे मराठी शाळेमध्ये घालण्याचा चांगलाच उपक्रम राबवला. यावेळी गट शिक्षणाधिकारी नवलकुमार हलबाळगोळ यांनी शिक्षण यांचं धन्यवाद मानले. शक्तीपीठ महामार्ग विरोधातील दोन एप्रिलचा मोर्चा यशस्वी करा, संजय बाबा घाटगे. शक्तीपीठ महामार्ग विरोधातील दोन एप्रिल रोजीचा मोर्चा यशस्वी करावा असं आवाहन कागल तालुक्याचे माजी आमदार माननीय संजय घाटगे यांनी बामणी येथील शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांच्या मेळाव्यात केलं. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी शिवाजी मगदूम हे होते. यावेळी बोलताना संजय घाटगे पुढे म्हणाले, कागल तालुक्यातील शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांचा मोर्चा दोन एप्रिल रोजी कागल तहसील कार्यालयावर आयोजित करण्यात आला आहे. या मोर्चामधून कागल तालुक्यातील एकही शेतकरी शक्तीपीठाच्या समर्थनात नसून तो शंभर टक्के शक्तीपीठाच्या विरोधात आहे हे सरकारला दाखवण्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. आम्हाला आमच्या पूर्वजाकडून मिळालेली ही शेती आमच्या पुढे पिढीसारखी जशास तशी द्यायची आहे. त्यामुळे शंभर टक्के शेतकऱ्यांनी या मोर्चामध्ये भागीदारी करावं असं आवाहन संजय बाबा घाटगे यांनी केलं. यावेळी कॉम्रेड शिवाजी मगदूम यांनी बोलताना म्हणाले, बारा मार्च मुंबई मोर्चाच्या वेळी महाराष्ट्र महाराष्ट्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापुरातून एक हजार लोकांचं समर्थन असल्याचं सांगितलं होतं, परंतु यामध्ये कोणतेही तथ्य नसून कोल्हापूर जिल्ह्यातील शंभर टक्के शेतकरी हा शक्तीपीठ महामार्ग विरोधातच आहे हे सरकारला दाखवण्यासाठी हा मोर्चा कागलमध्ये आयोजित केलेला आहे.
या मोर्चामध्ये सर्व शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांच्या कुटुंबांनी उपस्थित राहावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीचे भुदरगडचे प्रमुख कॉम्रेड सम्राट मोरे यांनी कागल तालुक्यातील शेतकऱ्यांचा मोर्चा झाल्यानंतर आम्ही भुदरगड तालुक्यातील शेतकऱ्यांचा सुद्धा मोर्चा काढून भुदरगड तालुक्यातील शेतकऱ्यांना सुद्धा शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे यासाठी शंभर टक्के पाठिंबा असल्याचं सरकारला दाखवून देणार आहे. यामुळे कागल तालुक्यातील कार्यालयावर मोर्चा यशस्वी करणे ही कागल तालुक्यातील शक्तीपीठ शेतकऱ्यांची जबाबदारी आहे आणि ती त्या शेतकऱ्यांनी पार पाडावी असं आवाहन केलं. यावेळी शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांचे नेते के के भारतीय यांनी सरकार मागणी नसताना हा रस्ता करीत आहे. सर्वसामान्य जनता ज्या ज्या मागण्यांच्यासाठी रस्त्यावर उतरले त्यांच्या मागण्या मान्य केल्या जात नाहीत. तसेच शिक्षण, रोजगार, शेतीमालाला हमीभाव हे मुख्य प्रश्न असताना तिकडे दुर्लक्ष केलं जातं. त्यामुळे परंतु शेतकरी भूमी कसा होईल याच्याकडे सरकार लक्ष देऊन काम करत आहे अशी माग टीका करून सरकारच्या सर्वसामान्य जनतेच्या विरोधात भूमिकेला विरोध केला. या मेळाव्यात स्वागत व प्रास्ताविक युवराज कोईगडे यांनी केलं तर आभार स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तानाजी मगदूम यांनी मानले. यावेळी आनंदा पाटील, दादासो पाटील, सुरेश लोंढे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी Dnyandev Tardale, P R Patil, Bhopal Chougale, Sadashiv Patil, Shahaji Patil, Narayan Sasane, T D Magdum, Ananda Patil, Santosh Pawar, Satappa Londhe, K D Patil उपस्थित होते. राज्याशी संलग्न असलेल्या कोल्हापूर जिल्हा सेवानिवृत्त मुख्याध्यापक संघ संलग्न होणाऱ्या कागल तालुका सेवानिवृत्त मुख्याध्यापक संघाची स्थापना करण्यात आली. यावेळी तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. पी व्ही पाटील अध्यक्ष, के जी मुल्ला, एस टी चौगले यांची उपाध्यक्षपदी तर बी एल दाभोळे यांची सचिवपदी निवड करण्यात आली. अध्यक्षस्थानी जय शिवराय एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष गजाननराव रंगापुरे होते. मुरगुड तालुका कागल येथील ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्रामध्ये आयोजित केलेल्या कागल तालुका सेवानिवृत्त मुख्याध्यापकांच्या बैठकीत या निवडी करण्यात आल्या. यावेळी कोल्हापूर जिल्हा सेवानिवृत्त मुख्याध्यापक संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी डी एस पाटील यांनी सेवानिवृत्त मुख्याध्यापकांच्या अडचणी, सेवानिवृत्तीनंतर घ्यावयाची आरोग्यविषयक काळजी, दोन आणि तीन मे या दिवशी पन्हाळा या ठिकाणी होणाऱ्या राज्यस्तरीय सेवानिवृत्त मुख्याध्यापक संघाच्या अधिवेशनाबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी S D Kalke, Shankarrao Gurav, M K Alvekar, S B Khamkar, S T Chougale, N D Najare, Bhaskar Chandanshive यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी जिल्हा सेवानिवृत्त मुख्याध्यापक संघाचे पदाधिकारी आणि तालुका कार्यकारिणीचा सत्कार करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक बी आर बुगडे यांनी केलं. सूत्रसंचालन बी एल दाभोळे यांनी केलं तर के जी मुल्ला यांनी आभार मानले. बैठकीस कागल तालुक्यातील सेवानिवृत्त मुख्याध्यापक उपस्थित होते. कागल तालुका सेवानिवृत्त मुख्याध्यापक कार्यकारिणी अशी: पी व्ही पाटील अध्यक्ष, के जी मुल्ला, एस टी चौगले उपाध्यक्ष, बी एल दाभोळे सचिव, अरविंद किल्लेदार संपर्क प्रमुख, विजय दामन्ना खजिनदार, सदस्य S D Magdum, A D Gurav, P T Londe, S S Magdum, Mane, S D Khamkar, Mahadev Kankekar, Bhaskar Chandanshive प्रसिद्धी प्रमुख असे आहेत. चंद्रदर्शनाची साक्षी मिळाल्याने मुस्लिम समाजाचा पवित्र सण रमजान ईद वडरगे रोड येथील ईदगाह मैदानावर सात हजारपेक्षा अधिक मुस्लिम बांधवांनी सामुदायिक नमाज पठण केलं. मौलाना मोहम्मद रजा यांनी खुतबा पठण केलं. नमाज पठणानंतर हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा कायम टिकून राहावी, सर्व धर्म समभाव, सामाजिक सलोखा, शांतता, बंधुता, प्रेम अबाधित राहावं, सर्व प्रकारच्या आपत्ती व संकटापासून देशाचं रक्षण व्हावं यासाठी सामूहिक प्रार्थना करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक अजय शिंदकर यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. त्यांनी शुभेच्छाही दिल्या. आम्ही भारतीय गडहिंग्लजकर संघटनेचे डॉक्टर एस एम बेळगुंदी, गणपतराव पाटोळे, साताप्पा कांबळे, सिद्धार्थ बनवे, कुमार पाटील, राजू गोडगे, बाबूराव एवाळे यांनी शुभेच्छा दिल्या. यांनी नियोजन प्रेसिडेन्सी मंजुरी मकानदार, इर्शाद मकानदार, शरीफ पटेल, फिरोज मनेर, गौस मकानदार यांनी आभार मानले. युनुस नायकवडी यांनी मुस्लिम हिंदू बांधव एकमेकांना गळाभेट दिली. तालुक्यातील महागाव, नेसरी, गडहिंग्लज, हलकर्णी येथे ईद नमाज पठण केलं व शुभेच्छा देण्यात आल्या. रविवारी ईद सणाच्या खरेदीवेळी फळे, खजूर, खाद्यपदार्थाचे स्टॉल, प्रस सौंदर्य प्रसाधने यांचं नियोजन केलं होतं. ज्वेलरी खरेदी करण्यासाठी बाजारात मोठी गर्दी दिसत होती.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.